रायगाव तालुक्यातील वडकी येथील राष्ट्रीय महामार्गावरून गोवंश तस्करीने सातत्याने डोकेवर काढले आहे. पोलिसांनी अनेक ठिकाणी कारवाई करीत तस्करी रोखण्याचा प्रयत्न देखील सातत्याने केला आहे, परंतु तस्करांचा कायमचा बंदोबस्त करण्यात अपयशी ठरले आहे. कत्तलीसाठी जनावरांची तस्करीविरुद्ध वडकी पोलिसांनी कारवाई करत 14 बैलाची तस्कराकडून सुटका केली. पोलिसांनी तस्करी करणारा कंटेनर जप्त करून चालकासह एकाला अटक केली आहे. मनीष ब्रिजमोहन नागपाल, वय 38, राहणार नागपूर, इस्राईल कुरेशी अब्दुल शेख रहीम, वय 35, राहणार नागपूर असे अटक करण्यात आलेल्या जनावर तस्करांचे नाव आहे. वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरकडे यांना जनावरांची तस्करीबाबत मिळालेल्या गोपनीय माहितीवरून नागपूर हैदराबाद महामार्ग क्रमांक 44वर देवदरी घाटात नाकाबंदी केली. बुधवार दिनांक 31 जुलै रोजी रात्री 11च्या दरम्यान नागपूरकडून हैदराबादकडे जाणाऱ्या MH 40 Y 8905 क्रमांकाच्या कंटेनरला पोलिसांनी थांबविले. त्यात 14 बैल हे अत्यंत निर्दयीपणे आखूड दोरीने गळ्याला फास लावून बांधलेले दिसले. पोलिसांनी वरील आरोपींना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता सदर जनावर कत्तलीसाठी तेलंगणा राज्यात नेत असल्याची कबुली दिली. आरोपीच्या कबुलीवरून पोलिसांनी कंटेनरमधील 14 नग बैल प्रत्येकी 20,000 रुपये प्रमाणे एकूण 2,80,000 रुपये, तसेच कंटेनर किंमत 25 लाख असे एकूण 27,80,000चा मुद्देमाल जप्त केला. सदरची ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव बोरकडे, सचिन नेवारे, किरण दासरवार, अविनाश चिकराम यांनी पार पाडली.